नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही मालिका अतिशय इंटरेस्टिंग वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. अर्जुन सायली प्रियाचा लग्न सोहळा मालिकेत पार पडताना दिसत आहे. मात्र या मालिकेत एक नवीन ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मालिकेत अर्जुनचा प्रियाचा लग्नाचा सोहळा पार पडत आहे. एकीकडे सायली म्हणते की मी माझ्याच नवऱ्याशी लग्न करणार, तर दुसरीकडे प्रिया ही अर्जुनसोबत लग्न करण्याच्या निर्णयावर ठाम असते. सायली लग्न मंडपात पोचू नये म्हणून प्रियाने वेगवेगळे प्लॅन बनवले आहे, परंतु सायली बँडवाल्याच्या पोशाखात तिथे पोहोचते. सायली अर्जुनसोबत लग्न करण्यासाठी बँडवाल्याच्या पोशाखात तिथे पोहोचते आणि अशातच एक धक्कादायक बातमी समोर येणार आहे. सायलीच तन्वी आहे हे सत्य सुभेदार कुटुंबियांना समजणार आहे. जुई गडकरीने एका मुलाखतीत सांगितले होते की पूर्णा आजींनी अर्जुन सरांकडून वचन घेतलं आहे की तू तन्वीशीच लग्न करणार आहे. अर्जुन सर तर वचनात बांधले गेले आहे, पण मी कुठल्याही वचनात बांधली गेली नाहीये. मात्र लग्नाच्या दिवशी खरी तन्वी सायलीच आहे हे सत्य उघड होताना दिसणार आहे. त्यानंतर सायली अर्जुनचा लग्न सोहळा पार पडणार आहे. अर्जुनने पूर्णा आजीला दिलेलं वचनसुद्धा पूर्ण होणार आहे. त्यामुळे मालिकेत प्रियाचं काय होणार असा प्रश्न आता उभा राहिला आहे. सायली अर्जुनचं लग्न झाल्यानंतर प्रिया काय करणार? प्रिया पुन्हा तेच करणार. अर्जुन सायलीच्या संसारात ढवळाढवळ करणार, कटकारस्थानं करणार, असंच आता येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, येणाऱ्या पुढील भागांमध्ये सायली तन्वी आहे हे सत्य पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.